माननीय श्री रवींद्र धर्मा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शस्त्रक्रिया व महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं असता अनेकांना त्याचा लाभ झाला. प्रतिनिधी नितीन कांबळे, मुंबई. 27 जून 2025 रोजी भारतीय जनता पार्टी आयोजित आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि साई सिटी हॉस्पिटल अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय श्री रवींद्र धर्मा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोफत शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराचं आयोजन भारतीय जनता पार्टी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोंढा हेवन, निळजे, डोंबिवली पूर्व या ठिकाणी घेतलं होतं. माननीय जितेंद्र पाटील साहेब, माननीय महेंद्र पाटील, समाजसेवक कृष्णकांत भानुशाली आदी अनेक मान्यवरांनी मोठे योगदान देऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. अशा या जनहिताच्या शिबिराचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.